Bisa Bisa Hakazaki Bisa Bisa Hakazaki या ठिकाणी जमा दिसत आहे काय आज मराठा आरक्षणाच्या संदर्भात संघर्ष मनोज जवळे पाटील साहेब यांनी जो उपोषणाचा लढा चालू केलेला आहे त्या लढ्याला पाठिंबा देण्याकरता कर्मा तालुक्यातील सकल मराठा समाज यांच्या सहकार्याने सोबत घेऊन आम्ही आदरणीय शंभूदादा जगताप साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सर्व मराठा समाजाचे युवक म्हणून दादा जरांगी पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी धर्मा तालुक्यातून एक सात ते पासष्ट फोर व्हीलर गाड्या घेऊन मोठ्या उत्सुप्तपणे आहोत आज सारांगी पाटील यांचा कितवा हो उपोषणाचा दिवस आज चारांगी पाटील साहेब यांचा पाचवा हो उपोषणाचा दिवस आहे आणि त्यांनी जो त्याग केलेला आहे समाजासाठी त्या त्यागाला पाठिंबा देण्यासाठी आज पूर्ण धर्मा तालुक्यातून सकल मराठा समाज घेऊन आम्ही त्यांना प्रोत्साहन करत पाठिंबा देण्यासाठी पुढची दिशा काय आहे आपले समाज सकल मराठा समाज मराठा आंदोलन मराठा आरक्षणाच्या आंदोलना करता एका छत्राखाली आणून आरक्षण मिळेपर्यंत लढत राहणे हीच पुढची दिशा आहे सध्या ज्या ठिकाणी आंतरवाली सराठी या ठिकाणी उपोषण सुरू आहे त्या ठिकाणी आता मनोज ऑरंगी यांची तब्येत ते खालावत चाललेली आहे असं समजत आहे त्या अनुषंगाने आपण त्यांना काय म्हणजे उपोषण करण्यासंदर्भात किंवा मार्ग बदलण्यासंदर्भात काय असं त्या सुचणार म्हणजे विनंती करणार आहात म्हणजे आंदोलनाची कुठेतरी दिशा बदलावी किंवा काय त्यांची त्यांची तब्येत किंवा खालावत चालवली आहे समजा आम्ही जो आम्ही जो चालू आहे त्यांनी जो उपोषणाचा लढा चालू केला त्याला पाठिंबा देण्यासाठी चाललेला आहे आणि प्रशासनावर दबाव येण्याकरता आरक्षण मिळण्याकरता जेवढ्या काही योजना राबवता येतील अहिंसेच्या मार्गाने त्या आम्ही राबवण्यासंदर्भात चर्चा करणार आंतर्वली सराठी असे यांचं मुलं पोषण सुरू आहे त्याविषयी असेल तर कुठंही तुम्ही मी प्रथली बाकी ज्यांचं सांगण्यापेक्षा माझं वैयक्तिक मत असं आहे की दरांगे पाटील यांनी मराठा समाजासाठी केलेले आणि आजची परिस्थिती पाहतात तर मराठा समाजाबद्दल आणि मराठा समाजामध्ये लोकांमध्ये जागरूकता झालेली आरक्षणाची गरज त्यांना शिक्षणामध्ये त्यांनी त्यांचा अजेंडाही स्पष्ट केलेला आहे कोणताही राजकीय हेतू त्यांनी माझा कधी ठेवलेला नाही काही पातळीवर लोकांनी त्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न केला पण आज वास्तविकता पाहता तसं काही दिसून येत नाही म्हणून त्यांना पाठिंबा देण्याला सर्वजण राजी झालेले आणि आम्हीसुद्धा कारमाळ्या तालुक्याच्या वतीने सर्वजण कोणताही पक्षीय गट न पाहता त्यांना पाठिंबा देण्यासाठी जाणार आहे महाराष्ट्रामध्ये एकूण मराठा समाजाचे सगळेच खासदार निवडून आलेले आहेत त्या अनुषंगाने धारांगी पाटील यांना पचरंग सुनावणी सोडता इतर आणखी कोणत्याही खासदारांनी मराठा फॅक्टर पाहता आरक्षणाचा त्यांना भेट देण्यासाठी केलेला नाही त्यासाठी माझा प्रश्न नाही का मराठा फॅक्टर या अनुषंगाने प्रत्येक लोकसभा लोकसभेवर कुठेतरी परिणाम झाला मतदानावर आणि मराठा खासदार हे मोठ्या प्रमाणात निवडून आले त्या अनुषंगाने म्हणून धारांगे पाटील यांच्या आंदोलनाची यश म्हणून त्यांना खास कोणीही म्हणजे असे जे खासदार आहेत संघ आले मराठा समाजाचे ते भेटण्यासाठी गेलेले नाही म्हणजे इतर समाजाला भेटायला गेले मराठा समाजाचे जे त्यांचा त्यांचा उद्धव वैयक्तिक प्रश्न आहे आज आम्ही युवकांच्या आणि मराठा समाजाच्या भविष्यासाठी चाललेलो आम्ही इथं काय कोणती बॅनरबाजी किंवा हे केलेलं नाही आदरणीय दादासाहेब लोबडे आणि सागरबाई दोन यांनी हा कर्मा तालुक्यात आपण सकल मराठा समजा सोबत मिळून जाऊ आणि मला आमंत्रित के के केलंय मी स्वतः कधीच त्यांना बोललो नव्हतो चांगला मुद्दा आहे आणि युवकांना सुद्धा वाटतं की आरक्षण त्यांच्या शिक्षणासाठी गरजेचं त्यासाठी आम्ही सगळं तर घेऊन चाललो पण राजकीय दृष्टिकोनाने तिथं जाणं म्हणजे चुकीचं आहे जरांगे पाटील साहेबांनी पण कदाचित तरी राजकीय दृष्टिकोन आणला नाही ते वैयक्तिक वे भाग वेगळा की त्यांना राजकीय दाखवण्याचा हेतू केला पण अजून तर तसं काय आढळून आलेलं नाही अशा त्यांना फक्त विनंती असेल की आम्हाला आरक्षण मध्ये सपोर्ट द्यावा सर्व जगता गटाचे जे कार्यकर्ते आहेत ते कार्यकर्ते आज म्हणून जाताना मराठा आरक्षणाच्या संदर्भात पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी जाणार आहोत निवेदन देणार हो, आहोत आणि त्यांचं समर्थन त्या ठिकाणी करणार आहोत या ठिकाणी आम्ही कुठल्याही राजकीय हेतून जात नसून सामाजिक आणि समाजासाठी शंभरांच्या नेतृत्वामध्ये आम्ही सकल मराठा समाजाच्या वतीनं या ठिकाणी जाऊन पाठिंबा देणार आहोत किती कार्यकर्ते सोबत आहेत तुमचे जवळपास साठ पासष्ट सत्तरच्या आसपास गाड्या सोबत आहेत आणि हे कार्यकर्ते जे आलेले आहेत उत्स्फूर्तीत आलेले कार्यकर्ते फक्त कार्यकर्त्यांपर्यंत कार्यकर्ते त्यांना समजलेलं आहे की दादा जाणार आहेत दादा जाणार आहेत म्हणाल्यानंतर सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उत्स्फूर्तपणे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि सर्व कार्यकर्ते त्या ठिकाणी एकत्रित्या जाणार आहेत म्हणून बरांगी यांनी जे उपोषण किंवा आंदोलन किंवा ज्या ज्या वेळेस रस्त्यावर उतरले म्हणजे सभांसाठी इतर जनजागृतीसाठी त्या त्यावेळेस बहुजन समाजाने इतर समाजाने हे त्यांना पाठिंबा दिलेला आहे आपल्या आपण प्रस्थान करत आहोत यामध्ये किती समाजाचे लोक सामील झाले याच्यामध्ये जातीभेद अजिबात अजिबात नाहीये या ठिकाणी सगळ्यात महत्वाची गोष्ट एक गोष्ट लक्षात या सर्व जाती धर्माची लोक आज याच्यामध्ये सहभागी आहेत जर वाक्यच आहे ना कुणाच्या विरोधात विरोध करण्यासाठी फक्त आमच्या हक्कासाठी आम्ही कुठलाही मराठा समाज हा कुठल्याही जातीच्या आरक्षणाला अजिबात विरोध करत नाही फक्त समाजाचं म्हणणं काय आहे की फक्त आम्हाला आरक्षण द्या या ठिकाणी सगळे अठरा पगड जातीचे सगळे लोक याच्यामध्ये सहभागी आहेत सर्व लोकांनी समर्थन दिलेलं आहे त्याच्यामुळे कुठला समाज आहे कुठला नाही याच्यात अजिबात जाती धर्म अजिबात याच्यात विषयच नाही आहे सर्व जाती धर्माचे लोक एकत्रित आम्ही तिथं जाणार आहोत